बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
kolhapur पन्हाळा राष्ट्रीय महामार्गावरील वाघबीळ चौकात महाविद्यालयीन युवकांच्या दोन गटात सोमवारी सायंकाळी राडा झालाय. या दोन्ही गटांनी तुफान दगडफेक केली तर दुचाकींची तोडफोड देखील करण्यात आली आहे. युवकांतील राड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच कडोली आणि पन्हाळा पोलिसांनी या घटनेची दखल घेत तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना कॉलेजमधील युवतीची छेड काढल्याच्या कारणावरून झाल्याची चर्चा होती. वाघबीळ चौकात चहाच्या टपरीसमोर दुचाकी लावून कोल्हापुरातील काही युवक चहा घेत होते. याचवेळी बांबरवाडी जाफळे येथील काही युवक काठ्या घेऊन आले. वाघबीळ चौकात यांच्यात बाचाबाची होऊन त्याचे तुफान हाणामारीत रूपांतर झालं. यावेळी त्यांनी एकमेकांवर जोरदार दगडफेक केली. यावेळी पोलिसांनी टपरीवाला आणि मेकॅनिकल या दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. तर सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमधील युवकांची ओळख पटवण्याचं काम रात्री उशिरापर्यंत सुरू होतं.